नमस्कार, मी मीनाक्षी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज आपण लाल माठची भाजी बनवणार आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवले, त्यामध्ये तेल गरम करून ठेवलं आणि आता यामध्ये आपण लसूण टाकून घेतलेला आहे. तर लसूण मी 4 ते 5 पाकळ्या लसूण घेतला, मोठाडा असं ठेचून घेतलेला आहे. आता इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय. कांदा तेलामध्ये टाकून लाल झाल्यानंतर आपण त्यामध्ये भाजी टाकून घेणार आहोत. तर भाजी आपली बघा इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर भाजी टाकून आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी भाजी आपल्याला छान परतून घ्यायची आहे. तर बघा काही भाजी असं असतात की ती सिंपल पद्धतीने बनवाल तरच खायला छान लागतात. तर ह्यामध्ये मसाले वगैरे घालायची गरज नसते. तर मसाले घातले की भाजी बिघडली म्हणून समजा. तर भाजी आपल्याला एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवायची आहे. तर बघा आता इथे आपण भाजी परतून घेतलेली आहे. तर आपण 1 ते 2 मिनिटं वाफवून घेऊया. तर बघा इथे आपले भाजी इथे वाफून झालेली आहे. तर आपण ह्याला आणखीन एकदा असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यावरती आणखीन एकदा आपल्याला झाकण ठेवून ह्याला वाफवून घ्यायचं आहे. तर भाजी थोडीशी निब्बर असते ही, त्यामुळं थोडीशी शिजायला वेळ लागतो. तर बघा मी इथे झाकण ठेवून भाजी इथे वाफवून घेतलेली आहे. आणखीन याला परतून घ्यायचं आहे. तर बघा भाजी खायलाही खूप छान आणि चविष्ट लागते. तर आता ह्यामध्ये चवी पुरतं मीठ टाकून घ्यायचंय. आता आवडीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचंय, लाल तिखट. तर तिखट मी थोडंसं जास्त टाकत आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ह्या भाजीला थोडंसं तिखट असलं की भाजी खायला चव लागते. तर आता मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये 1 ते 2 चमचे शेंगाचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर ही भाजी शेंगाचं कूट टाकल्यामुळे खायला एकदम चविष्ट लागते. तर बघा आता ही आपण मिक्स करून घेऊया. तर चपातीऐवजी भाकरीसोबत ही भाजी खायला एकदम भारी लागते. ज्वारीची भाकरी असो किंवा बाजरीची भाकरी, तर ही भाजी खायला एकदम भारी लागते. तर बघा आपण झाकण ठेवून ह्याला वाफवून घेतला आणखीन एकदा. तर ह्याला भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर भाजीमध्ये पाणी ठेवायचं नाही, नाहीतर भाजी बेचव लागते. तर ह्यामधले आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजेच पाणी आपल्याला ह्यातलं आटवून घ्यायचंय. तर बघा आपण अशा पद्धतीचं पाणी इथे आटवून घेत आहोत. भाजी आपल्याला बघा इथे शिजून झालेली आहे भाजी. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.